राहुल गांधीच्या बैलाला, राहुल गांधीच्या बैलाला. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
सोलापुरात भाजप कार्यकर्ते झाले आक्रमक. राहुल गांधी यांचा गाढव गांधी म्हणून उल्लेख. काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी ओबीसीच्या समाजाचा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने दत्तनगर या ठिकाणी जोडेमार आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिमा फाडण्यात आल्या. काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच ओबीसी समाज यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केले. या वक्तव्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहर भाजप पक्षाच्या वतीने दत्तनगर दाजी गणपती या ठिकाणी राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राहुल गांधी यांचे पोस्टर फाडून ते पोस्टर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला असता पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये पोस्टर घेण्यासाठी धक्काबुक्की झाली. यावेळी राहुल गांधी यांचे पोस्टर फाडून टाकण्यात आले आणि या आंदोलनाबाबत बोलताना ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर सडेतोड टीका केली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापुरात भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. राहुल गांधी यांचा गाढव गांधी म्हणून उल्लेख.
भारतीय संस्कृतीचं, राष्ट्रवादी विचारसरणीचं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काँग्रेसच्या एका इटानबाईच्या बछड्यांनी ज्या पद्धतीनं ओबीसीचा अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा तीव्र निषेध करीत आहोत की हा देश त्याला थांबवलेच आहे, हा देश दलित आदिवासींचा आहे, हा देश या ठिकाणी असलेल्या इतर मागासवर्गीयांचा आहे आणि या देशामध्ये 80% लोक ओबीसी समाज राहतो. त्या देशामध्ये या त्या समाजाबद्दल अत्यंत अपमानकारक निंदनीय वक्तव्य राहुल गांधींनी केलं ते अत्यंत निषेधार्ह असून या देशाचा घटक असलेला देशभक्तीचा स्रोत या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसीच्या दलितांच्या माध्यमातून आज भारत देश स्थिर झालेला आहे. अशा देशाला कलंक लावण्यासाठी ज्या पद्धतीने राहुल गांधींनी या ठिकाणी मत व्यक्त केलं त्याचा या ठिकाणी तीव्र धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल गांधी ते राहुल गांधी नाही तर ते गाढव गांधी आहेत.
त्यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तर त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी OBCमधले जो घटक आहे तेली समाज, ते पण OBC नाही आणि ते OBCत कदापि नाहीत असे त्यांनी म्हणून सबंध OBC समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्या अपमानाचा OBC समाज कधीही गप्प बसणार नाही आणि ते अपमान सहन करणार नाही. त्याच्या निषेधार्थच आज भारतीय जनता पार्टी OBC मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही सोलापूर शहर भाजपच्या वतीने एवढंच सांगतो राहुल गांधींना की बाबा, तुम्ही संपलेल्या काँग्रेसचं तुम्ही नेतृत्व करत आहेत, तर नेतृत्व करत असताना तुम्ही राजकारण ठिकाणी राजकारण करावं. छोट्या घटकांना OBCबद्दल अपशब्द वापरू नये. जर असं वापरत असाल तर तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.